नमस्कार शेतकरी बांधवांनो, the Kisan college या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर ग्रीन इंडियाचे डॉक्टर Ravindra Botve सर. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मातीचं आरोग्य. त्यांचं मातीमध्ये खूप मोठं काम आहे, त्यांचा अनुभव मोठा आहे आणि अतिशय सोप्या भाषेत शेतकऱ्याला टेक्निकल माहिती ते देऊ शकतात. तर त्यांना आपण असे पाच मुद्द्याचे प्रश्न विचारणार आहे की ज्याने तरुण शेतकरी, आता जे शेतकरी आणि काय परिस्थिती आहे ते आपल्याला लक्षात येईल. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आता तुमचं मातीमध्ये काम आहे, तर सॉइल टेस्टिंग शेतकरी का करत नाहीये, ते त्याच्यासाठी का गरजेचं आहे?
हं. हां. हं. हं. हं.
आणि जर ते त्यानं केलं तर त्याला दुकानदारांना दुकानदाराला जाऊन सांगायची गरज नाही पडणार, माझा दोन एकर ऊस आहे, मला लागवड दे, माझ्या ट्रॅक्टरमध्ये टाक आणि बिल कर.
हं. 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 हं.
ही परिस्थिती कशी बदलेल?
पहिली गोष्ट तर एक महत्वाचं आहे की शेतकऱ्याला माती परीक्षण करण्यासाठी फार मोठे काही शंभर दोनशे पॅरामीटर करायची गरज नाही.
हम्म.
साधं एक दोनशे तीनशे रुपयाचा हानाचं एक मीटर घेऊन या बाबा, दोन हजार पर्यंत एक ग्रामपंचायतला घ्या वाटल्यास, त्यात मातीमध्ये टेस्ट करा, पीएच सांगेल, ईसी सांगेल, कळालं आपल्या मातीचं ईसी किती, पीएच किती आहे. आता जर तुमचा पीएच आठ पॉईंट पाचच्या वरी असेल तर तुम्ही करोडो रुपये जरी खत टाकले भावांनो तर ते मातीला घ्यायचं तेवढंच घेईल, दहा किलोच घेईल, ते काही जास्त घेणार नाही. पीएच कमी करा, ईसी कमी करा. आणि दुसरी गोष्ट, जगामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जर कोणी म्हणतोय की तीन महिन्यात सहा महिन्यात वाढवतोय तर मी माझ्याकडून पंचवीस लाख रुपये देतो, तुमच्या कॅमेऱ्यासमोर बोलतोय, पंचवीस लाख रुपये कमाई संधी त्याला एका महिन्यामध्ये जर का ते वाढत नाही, तुम्हाला मातीमध्ये पीक फेरपालट, मातीमधला काडी कचरा तिथंच कुजून शून्य मशागत तंत्रज्ञान जमिनीनुसार करणं गरजेचं आहे. हा तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर.
हम्म. मग आणि ते एनपीके टेस्ट वगैरे ते
एनपीके टेस्ट काय, आज काय झालंय माहिती का, बाजारामध्ये फ्रॉड बाजार झालाय सगळा. हे सगळे येतात की एक दिन में, सगळ्याला कसं आहे की एक दिन एक गुंठे में कमाओ एक करोड रुपये आणि एक दिन में कमाओ, म्हणजे असं काम आहे की एक दिन में इन्स्टंट पाहिजे, एक दिन एक गुंठे में कमाओ एक एक दिन में कमाओ एक गुंठे में कमाओ एक करोड रुपये आणि एक घंटे में कमाओ लगेच माती की में क्या आहे, असं काही राहत नाही.
हा इन्स्टंट पाहिजे. हा
हे माती बनायला पाचशे वर्ष, एक मातीचा इंच तयार ठरवायला पाचशे वर्ष लागतात. एवढा हा इंच तयार झाला नाही, त्यासाठी पाचशे.
बरोबर.
आता जेवढी खोल असेल तेवढे खाली वर जातात. म्हणजे हे जर मला कळालं की इतकं इतकं फूट खाली गेले इतके वर्ष लागले, पाचशे गुणे तेवढं फूट लागलं. आणि मग हे जर टेस्ट करायचं ते कसं माहिती का, ते ए आय काय करतं माहिती का, असं बघतं, मिशा अरे दाढी माणूस आहे, <laughs> ए आय असं करतं की ते तर बघतं की हा, मग ते तसं वरून फक्त कळतं, पण या माणसाच्या मध्ये काय हे आपल्याला समजायचं.
बरोबर. हम्म.
मग ह्याला केमिकल अनालिसिस केलंच पाहिजे, त्याशिवाय ते नाही कळणार.
बरोबर.
मग ते सेन्सर लावून तुम्हाला काय कळणार आहे, ते खूप भूलथाप आहेत सगळ्या.
आणि
हे फक्त काय स्टेरॉइडवर सगळी सिस्टम चालू आहे, त्यामुळे ते एनपीकेच्या मागे न लागता बाबा.
बर.
पहिल्यांदा माझं म्हणणं आहे, पायाखाली काय माहित नाही, चंद्रावर काय असेल, कारण तू नको जाऊ चंद्रावर, तू मातीमधला पीएच ईसी आणि ऑर्गॅनिक कार्बन बघ, ते महत्वाचं आहे.
बरोबर. आणि ते केल्यानंतर पुढचा स्टेप आपण घेऊ शकतो.
तुला त्याच्या पुढे जाऊन सांगतो आता, <clears throat> मातीमध्ये नायट्रेट टिकत नाही, ते जाते वाहून.
बर.
आयुष्यभर जरी टेस्टिंग केलं नायट्रोजन कमी जण येणार आहे, <laughs> निगेटिव्ह आहे ना, ह्याच्यावर निगेटिव्ह चार्ज आहे, निगेटिव्ह रिपेल इच अदर, म्हणजे एकमेकाला हे करतं.
बर. हम्म. बरोबर.
मग ते पाणी पडलं की घंटा तुझ्या मातीमध्ये येणार आहे नायट्रोजन, कमीच दाखवते ते, खत तुला घ्यावंच लागेल.
निघून जाणार आहे. बरोबर आहे.
<laughs>
हा मुद्दा बरोबर.
हे समजायलाच तयार नाही.
तर आता सॉइल टेस्टिंगचं तुम्हाला महत्व कळलेलं असेल. आता दुसरा असा प्रश्न आहे सर, की तुम्ही ऍग्रिकल्चरचं भविष्य, तुम्ही आता फ्युचरिस्ट आहे का, तुम्ही एवढं जग फिरलेलं आहात, तर आता Agribusiness, मी शेतकरी ते उद्योजक होण्यासाठी, जसं तुम्ही म्हणाल की अलाइड बिझनेस पाहिजे तर शेतकरी टिकू शकतो, शेती बिझनेस, तर असे कोणत्या कोणत्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत की डेअरी व्यवसाय किंवा अशा काही तुम्हाला नवीन वाटतायत की ज्या शेतकरी करू शकतो, युवा शेतकऱ्याने ते ट्राय केलं पाहिजे?
हम्म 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 हम्म. आता सध्या मला वाटतं की <clears throat> कसं आहे की शंभर टक्के जर मी शेती करतो म्हणलं तर आत्महत्या आहे.
हम्म.
क्लायमेट तेवढं चेंज व्हायला फास्टमध्ये की तुम्हाला वन मोनोक्रॉपिंग तर गेली, डेड आहे.
बरोबर.
डायव्हर्सिटी क्रॉपिंग आली, पण डायव्हर्सिटी क्रॉपिंग सिस्टममध्ये जरी तुमच्याकडे सगळे फळबाग असेल तरी पण इन्कम सोर्स तर यायला ना, कारण की इथं लेबर आहे, इथं सगळं आहे.
हम्म. हम्म.
मग त्यासाठी काय, पहिल्यांदा ॲनिमल हजबंडरी आहे, ॲग्रो टुरिझम आहे. आज मला सांग तू कडेगाव किंवा इकडं बीड जर तू गुगल सर्च केलं ना ॲग्रो टुरिझम, घंटा सापडत नाही.
हम्म. नाहीये नाहीये नाहीये.
मुंबई पुण्यातले आता मी ज्यावेळेस माती यात्रा करायला गेलो ना त्यावेळेस बघत होतो कुठं जवळ ॲग्रो टुरिझम आहे का, भंगार हॉटेल. पण एक मला वाटतंय ना की आता मी मातीसोबत जोडलेला माणूस आहे, मला वाटतं की बाबा मस्त ॲग्रो टुरिझम राहावं निवांतमध्ये.
बरोबर.
एक टुरिझम नाही, ह्यांचा फार्म बघायसारखा नाही. बघायला गेलं ते होते ह्यांनी बैल पाळले रेससाठी, त्याच्यावर पैसे घालले आणि कर्ज भरले.
शर्यतींसाठी.
हा ते ते शर्यतीसाठी, बरं ते तरी शोकाने पाळलेत का, त्याच्यावर जाऊन पैसे म्हणजे दहा दहा रेसपैकी ह्याने एकच जिंकायला आहे, दहा मध्ये नुकसान करून यायला घरी, आणि ते पुन्हा ड्रिंक करून.
हं.
म्हणजे कला सुद्धा जपणं आपल्याला जमलं नाही. आज बैलाच्या ब्रीड पाळा ना तुम्ही, लोक येतील बघायला.
हम्म.
आज किती ब्रीड आहेत, बैलाच्या ब्रीड आहेत, शेळीच्या ब्रीड आहेत. काय करावं शेतीमध्ये परवडत नाही. हेच बोंब आहे. निगेटिव्हिटी आणि स्वतःवरला कॉन्फिडन्स कमी झाल्यामुळं सगळ्यांचा रूट कॉस्ट आहे.
अडचण येते.
आणि उगाच म्हणतात बरं का, ते काय मला माहित नाही मानसिकता कुठली, वाटोळ झालं. अरे पण कशामुळे झाले बघ तर, बघायची नाही.
बरोबर आहे. म्हणजे ॲग्रो टुरिझम एक चांगली संधी आहे.
ॲग्रो टुरिझम चांगली संधी आहे. दूध आहे, दुधासले दुधाचे बाय प्रोडक्ट आहेत चांगले. आज आईस्क्रीम सारखे किती ब्रँड आहेत पुण्यामध्ये, किती मोठे मोठे ब्रँड आहेत, काय विकायलेत, साखर विकायलेत.
बरोबर. त्याला अजून सुद्धा स्कोप आहे.
आईस्क्रीममध्ये असतं काय, सेव्हन्टी पर्सेंटेज शुगर, चाळीस रुपये किलोची.
<chuckles> साखर.
सगळ्या गोड पदार्थात काय असतं, किती टक्के असते, चाळीस टक्के असते मिनिमम. म्हणजे चाळीस म्हणजे किती रुपये बघ ना तू, तीनशे रुपये किलो मिठाई असेल तर चाळीस टक्के ते साखरेचे आहेत.
बरोबर.
<laughs>
तो मुद्दा अतिशय महत्वाचा आहे.
लोक प्रॉबिलिटी लॉजिकल लावतच नाहीत. आपले लोक दुधाला विचारच करत नाहीत त्याच्यापासून व्हॅल्यू. आपलं घेणं कॅन उचलणे, तीस रुपये दिला काय, आणि ते सुद्धा काय करणार मग ते तिथून पुन्हा त्याकडून उधारी घेणार. इथून पुढची माणसं सांगतो मी, काय फिरतोय ना गावागावात, जाणार, दूध घालण्याच्या अगोदर पंधरा हजार आहेत का शेट, जरा पंधरा हजार ते आधीच उचल घेणार.
हा.
मग ते शेट पंधरा हजार देणार, त्यासोबत काय ते भुसकट मक्याचं आणि सोयाबीनचं कॅन्ड, म्हणजे तीस रुपयाचं दूध घातले ते फायद्यात नाही, ते लॉसमध्ये.
हा. बरोबर.
ते जनावर बी बरोबर नाही, पाच वर्षात म्हैस बदल लागते, नाही तर खटकाला लागावं लागते. अभ्यास नाही ना काही करायची इच्छा आहे किंवा काहीतरी. आणि फक्त आता तुला एक उदाहरण देतो, सोयाबीन आहे. आपल्यातले काही असे शेतकरी आहेत ज्यांनी सोयाबीन बियाणे कंपनी दिलं पन्नास रुपये किलोनं, आणि आपले अजून ठेवून दिले परेशान आहेत, वाढली की भाव शंभर रुपये.
हम्म.
<laughs> काही ऑपॉर्च्युनिटी आहेत, त्यांनी संधी ओळखली, व्यवस्थित सोयाबीन बाजूला केलं, सॉर्टिंग केलं, ग्रेडिंग केलं आणि कंपनीला म्हणले साठ नाही ऐंशी टक्के जर्मिनेशन आहे साहेब, क्लीन करून ठेवले, जायचं का घेऊन?
देऊन टाकलं.
साहेब सुद्धा म्हणलं हे घे पन्नास रुपये किलो घे, मी इकडं शंभर रुपये किलो विकतो.
संपला विषय.
<laughs> लोकांनी पस्तीस पस्तीस ते चाळीस टन क्विंटल सोयाबीन काढून पन्नास रुपयाने विकलं.
लगेच जागेवरती.
हे अजून बघायला शंभर रुपये होईल का सोयाबीन?
आता तिसरा महत्वाचा माझा प्रश्न, आता ते blueberry farming, avocado farming, vanilla farming, dragon फ्रूटचा ट्रेंड, असे ट्रेंडमध्ये जे नवीन पिकं येत आहेत, जुन्या पिकांवरती काम करायचं सोडून नवीन आलं चला ती लागवड करू, मग त्याच्याविषयी कुठलं चालेल काय ते कसं ओळखायचं?
हम्म. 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 हे काय हे काय असतंय, I T मध्ये बसले असते तर दिवसभर ह्यांचा बॉस ह्यांच्या मागे लागलेला असतंय, वैतागलेले असते तर संध्या विकेंडला ड्रिंक अँड पार्टी, बसल्या बसल्या ते स्कोर करतात.
हम्म.
मग ते आलंय तुझ्या केला फॉरवर्ड, हे कर की रे तू, हे बापाला शिकवणार.
हम्म.
बघा ते आमचे एक रील बघितलो, त्याने एक करोड कमवला, तुम्ही एवढी वर्ष शेती करायला रुपया तुम्हाला नाही घाट आहे. ह्यानं I T मध्ये बसून एसी सांगायला बापाला, हा संडे फार्मिंग करणारा. आणि मग काय करते, अरे ब्लूबेरी. मग ते माझ्याकडे असे येतात, मला ज्यावेळेस असं कोणी म्हणतं ना की मला ब्लूबेरी, आता माझ्याकडे मोठे मोठे फार्म बघतोय मी, तसे छोटे जे धरतच नाही.
हम्म.
मला एखादा मोठा फार्म येऊन म्हणला ना मला ब्लूबेरी करायची, मी आधी म्हणतोय माझ्या मोरेला कॅन्सल कर, कारण की हे युट्यूबर आहे.
<laughs>
<laughs> कारण की जे तिथं बघून फार्मिंग करतात ना ते सक्सेसफुल कधी राहत नाहीत.
बरोबर, मातीत काम करायला लागतं, त्याला आयुष्याचे वर्ष दिल्याशिवाय.
वर्ष दिल्याशिवाय हे दिल्याशिवाय राहत नाही. आणि काय असतं माहिती का, आज त्याच्या बापाकडे फरारी आहे, त्यानं ब्लूबेरी अमेरिकेतून आणून दहा हजारची लावू शकते, तू लावू शकतोस का?
बरोबर आहे,
आणि स्टोरी कसं असते, माझं म्हणणं असतं की गो टू the graveyard, आधी मसनवाट्यात जा जाऊन बघा किती खंगाळलेत. <laughs> ह्यांनी मसनवाट्यात जात नाहीत, ह्यांनी त्या लग्नाच्या डेजवर काय, हा त्यांना वाटतं लग्न केलं की जिंदगी चांगलीच आहे.
ते चांगलं दिसतं.
<laughs> ॲव्हॅकडो फार्मिंग किंवा कोणती फार्मिंग करण्यापूर्वी you need to test the soil.
आणि तीस
तुम्हाला माती परीक्षण केली पाहिजे.
सॉइल टेस्टिंग शिवाय कुठलं क्रॉप करायचं ते ठरवायचं नाही.
सॉइल टेस्टिंग, तुमची माती कशी आहे, पाण्याचं कसं आहे, बाजारपेठ काय. आता माझ्या जळकोटला मी ब्लूबेरी केली, हैदराबाद आहे चारशे किलोमीटर, पुणे आहे पाचशे किलोमीटर.
हम्म. मार्केटचा अवलंब, हे, उगवाल पण मार्केटचा
गावात जर ब्लूबेरी म्हणलं तर जोडा काढून मध्ये जांभळ खाल्ले नाहीत का म्हणजे कधी. <laughs>
एवढा कस्टमर पण तुमच्याकडे पाहिजे.
त्यांना ब्लूबेरी म्हणजे जांभळ आहे त्यांच्याकरता.
हो
बरं माझं म्हणणं काय, आता ब्लूबेरीच्या मागे लागतात बेस. दुसरी गोष्ट बोलतो, highest antioxidant content in the jamun, जामुनमध्ये सगळ्यात जास्त आहे.
बरोबर. तर चौथा महत्वाचा प्रश्न, आता जे आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये चार युनिव्हर्सिटीज आहेत ॲग्रिकल्चर, परत भारतामध्ये अजून जास्त युनिव्हर्सिटीज आहेत, मग ते शेतकऱ्यांपर्यंत ते करतात रिसर्च, एज्युकेशन आणि एक्सटेन्शनचं काम.
हम्म. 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 हम्म.
आता रिसर्च तर करत असतील, एज्युकेशन म्हणजे आम्हीच त्यांचे प्रोडक्ट आहोत, मग ते एक्सटेन्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत का नाही?
हम्म. हम्म.
ते प्रोफेसर शेतकऱ्यांना असं अवघड का वाटतं, मला प्रॉब्लेम आला मला जाणं इझी का होत नाही? ते, ते काय गॅप आहे आपल्या ह्याच्यात?
काही शास्त्रज्ञ आहेत फार चांगलं काम करत आहेत, पण काय असतं की नॉलेज तेव्हा येतं ज्यावेळेस तुम्ही सिम्प्लिफाईड करून सांगता. तुला जसं मी सांगितलं आता एक घंटा दीड घंटा सांगितलं की सोप्या सोप्या गोष्टी का सांगितल्या, मी ज्यावेळेस अभ्यास करतो मला विचार केला पाहिजे. ज्यावेळेस मी बी एस ॲग्रीला होतो, मी नोट्स घेत होतो आणि त्यावेळेस होतो की हा पॉईंट शेतकऱ्याला का समजेल, I need to म्हणजे थिंक, म्हणजे मला तुझ्या स्वरूपात मला विचार करावा की मी माझ्या संकर्षणा, मी ज्यावेळेस माझ्या माती पुस्तक लिहिलं, संकर्षणाला मी कसं समजून सांगितलं, जसं मी संकर्षणाला तुला गणित सांगितलं तसं तुला मी पीएच संकर्षणाला मला समजून सांगायचं पीएच काय, संकर्षणाला मला सांगायचं म्हणजे माझ्या पोराला सांगायचं पहिले पहिलीच्या, ते ज्या दिवशी मला सांगताना ना त्या दिवशी मी बेस्ट एक्सपर्ट आहे.
दुसऱ्या जागेवर जाऊन बघितलं पाहिजे. हम्म. हम्म. बरोबर.
मी फार मोठे जार्गन वापरलोय, ई सी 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 फार मोठे मातीमध्ये वापरणार आहे, Amylase enzyme activity, C C capital cation, मग काय नाही त्याला सांग चालेल बाबा काय नाही ते मातीच्या गोळ्यावर.
हम्म. त्याच्या फायद्याचं सांगा त्याला, बाकीचं घेणं नाही.
हा आता आता सीईसी आता कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी काय असते, हा फार मोठा कन्सेप्ट वापरत, सीईसी काय सीईसी काय.
हा.
कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी म्हणजे काय माहिती का, मातीच्या गोळ्यावर पॉझिटिव्ह किती आहेत, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम किती आणि सोडियम किती आहे, ह्या गोळ्यावर किती चार्ज बसलेत, किती माणसं बसलेत, बस चांगले किती तर वाईट किती, हे सीईसी.
हम्म. बर.
हे सोप्या भाषेत संकर्षण समजते.
आणि त्याची डेफिनेशन एवढी मोठी असेल.
त्याला सांगितलं की हा त्याला सांगितलं की it is is equal to amount of calcium magnesium divided by the sodium ion. हे ना म्हणताय चल तुम्ही आता घरी.
<laughs> तसाच मुद्दा आहे म्हणजे.
<laughs> हा त्याला सांगायला पाहिजे तुझ्या मातीच्या गोळ्यावर कॅल्शियम किती आणि मॅग्नेशियम किती आहे आणि सोडियम किती आहे, तुला कळालं किती अपटेक व्हायला तुला समजून जाईल. हे त्याची बेसिक. हे केव्हा समजेल ज्यावेळेस मी स्वतः त्या लेवलचा अभ्यास करेल.
हम्म. म्हणजे त्या एज्युकेशन सोसायटीजने किंवा युनिव्हर्सिटी
त्यांना शिकवलंच नाही कधी. एज्युकेशनचा मतलबच आहे की लोकांना सिम्प्लिफाईड नॉलेज प्रॅक्टिकली देणं.
हा प्रॅक्टिकली मिळालं पाहिजे.
इथं काहीच नाही, तेच आहे अजून. सोयाबीन का कार्बन डेन्झिनची ट्रीटमेंट करा, दोन ग्राम प्रति बियाणे प्रति किलो ते ते चार्ट चालू आहेत.
वर्षानुवर्ष ते चार्ट चालूच आहेत.
वान हे रेसिपी झालं, हे हे टाका. पण काय मॉडिफिकेशन आहेत अहो, नॅनोमध्ये काय चालू आहे, ट्रेंड काय चालू आहे, मातीचा पीएच बदलत आहे सात पॉईंट, अशा वेळेला कोणते खत दिले पाहिजेत, व्हरायटीमध्ये काय बदल, तेच आहे फक्त खत फर्टिलायझेशन, जमिनीचा प्रत्येकाचा पीएच बदलत आहे, काय तुम्ही सजेस्ट कराल, ऑर्गॅनिक कार्बन जात आहे त्याचा स्टडी करा, व्हॅल्यू ॲडिशनवर स्टडी करा त्याच्या, काय नाही तेच आपला रिसर्च त्याला व्ही एम एस ला आला, खुपसलं त्याला एक पिंजऱ्यामध्ये, त्यानं खंगाळा असा असा करतोय ना, हा म्हणते पुन्हा त्याला मॅनेजर म्हणते आता इकडे झालास का तू मोठं शिकला असेल, ये इकडे, हे प्रोडक्ट आहे याच्यात ह्युमिक ऍसिड आहे.
बरोबर. दोन वर्ष रिपोर्ट सबमिट केला, रिसर्च पेपर केले, बांधावर जाणे विक. <laughs> तोच मुद्दा.
<laughs> त्याने म्हणते याला ह्युमिकच आहे फक्त, कुठे नॅनो फॉर्म्युलेशन द्यायला मला ह्यानं. त्या शिक्षणाचा उपयोग नाही. जितकं मूर्ख बनवाल तितकं तुम्हाला पैसा मिळेल. हे आजच्या काळाचं शिक्षण आहे. पण माझं एक म्हणणं असतं की शंभरातले दोन जरी लोक समजले तरी इनफ सक्सेस कॅरेक्टर आहे.
हम्म.
पण ते शिक्षण यायला पाहिजे, पण ते येत नाही. आता मी जे ॲग्रिकल्चरवर चांगलं एकदम बोलतोय, का बोलतोय?
हो.
I learn from the ISKCON Wisconsin I Iowa, त्यामुळे तेवढा स्ट्रॉंग बोलू शकतोय.
हम्म. बरोबर आहे.
तेच जर मी समजा कुठंतरी एक बिचारा आपला M P S C M P करत शिकवायला मास्तर, त्यानं मला काय शिकवलं असतं, ते बिचारा त्याच्याच पोट भरायला परेशान आहे.
हो.
काय येईल क्रिएटिव्हिटी?
आणि पाचवा महत्वाचा प्रश्न, पाच प्रश्न मुद्द्याच्या मधला, आता जे organic farming, residue free farming, zero tillage farming, जैविक शेती, मिक्स फार्मिंग, हे जे पाच सहा असे बज वर्ड्स आहेत, मग त्यापैकी नक्की शेतकऱ्याच्या फायद्याचं कुठलं आहे, कन्झ्युमरच्या फायद्याचं कुठलं आहे आणि भविष्य नक्की कशाचं आहे?
हम्म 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 हम्म
आपल्याला एवढं तर माहिती आहे की केमिकल फ्री खाणं महत्वाचं आहे, तर आपण वाचणार आहोत कॅन्सर पासून.
हम्म हम्म हम्म
या सगळ्यातलं महत्वाचं कुठलं आहे सोप्या भाषेमध्ये?
ह्याच्यामधलं सगळ्यात सोपाचं आहे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस.
बर.
अशा सवयी ज्या शेतीसाठी आणि पर्यावरणासाठी चांगल्या आहेत. आता हे प्रत्येकाने बजवर्ड कशासाठी माहिती का? पाकिट भरायसाठी.
हम्म.
मी तुला सेंद्रिय म्हणणार येणार इकडे माझ्याकडे सेंद्रिय, माझ्याकडे गांडूळ खत आहे, मग आमचं हे औषध घेता का सेंद्रियमध्ये? सेंद्रिय शेती फार चांगली बरं का. पुन्हा केमिकल येणार घंटा त्या सेंद्रियनं काय होतंय, हे आमचं खत घे टाक, उद्या रिझल्ट, उद्या काळोखी त्यानं झाला. तिसऱ्या येणार एनजीओ वाला, आज ह्याच्याकडून पैसे घेतलेस ना, ही देशी कन्झर्वेशन केल्यामुळे तुमचा फायदा आहे, त्याला भेटलेस पैसे कुठं कोणतं त्यानं ते जात आहे. उद्या कोणतरी एखादं फंडिंग येते अमेरिकेचं, हे एनजीओ, हे शेतकरी लगेच शेतकऱ्याचं दिमाग, हे हे शेतकरी असा का झाला माहिती का, हे ह्यांच्या असल्या चुकी धोरणामुळे एनजीओ, हे सरकार, त्या शेतकऱ्याला दिसलं त्याला घ्यायचं खूप सरायचं डोकं धुवायचं, ते एवढं डोकं क्लिअर झालं की त्याला आता काय करावं हे समजेना झाले,
हम्म. ब्रेन वॉश करून टाका. कन्फ्यूज आहे पूर्ण.
कन्फ्यूज आहे. प्रत्येक जण येणार ना, नुसते बजवर वापरायचे, त्यांना म्हणते काय बाबा हे. तर माझं असं पण म्हणणं की तुम्ही good agriculture practices, good G double O D, good agriculture practice, बस गॅप
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्याला फॉलो करा, बाकी काय करू नका. आणि त्याचे लिटरेचर आहेत
तो गॅप फॉलो केला तर आपला या ऍग्रिकल्चर मधला शेतकऱ्याच्या कष्टाचा गॅप भरून निघू शकतो.
भरून निघू शकतो, तो गॅप तुम्ही फॉलो करा, बाकी कुठले बजवर्ड वापरू नका. हे बजवर्ड प्रत्येकाचे खिसे भरायला आहेत, असं आहे.
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही अतिशय कमी वेळ, मला ऍक्च्युली जास्त इच्छा आहे प्रश्न विचार, पण वेळेचा आपल्याला अभाव आहे, पण नक्कीच परत व्हिडिओ करणार. तुम्हाला कोणतीही शंका असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला याविषयी काही बोलायचं असेल तर आपल्याला नक्कीच सांगा, काही प्रतिक्रिया असेल तर नक्कीच सांगा आणि पुढील पॉडकास्टसाठी प्रश्न सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगा. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.